मंडळी, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. तुमच्याही खिडकीत कबुतरांनी उच्छाद मांडला असेल, हो ना? कबुतरांपासून सुटका होतच नाहीये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का? पण मग नेमकं काय करायचं तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अनेक जण घरात किंवा balcony त सतत येणाऱ्या कबुतरांपासून त्रस्त असतात. कबूतर सतत balcony मध्ये येऊन घाण करतात असं बहुतांश ठिकाणी तुम्ही पाहिलंच असेल. शहरात तर ह्याचं प्रमाण जास्तच असतं. कबुतरांनी केलेल्या या घाणीमुळे तसंच त्यांच्या पंखांमुळे श्वसनाशी निगडीत आजार ही होण्याची शक्यता असते. त्यामुळे कबुतरांपासून लांब राहण्याचा प्रयत्न बरेच लोक करतात, पण त्यासाठी नेमके कोणते उपाय करायचे तेच कळत नाही. यासाठी कोणते सोपे घरगुती उपाय तुम्ही करू शकता तेच आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात पहिला उपाय आहे व्हिनेगर. कबुतरांना व्हिनेगरचा वास तितकासा सहन होत नाही, त्यामुळे कबुतरांना balcony त येण्यापासून थांबवायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, व्हिनेगरचा वापर करू शकता. यासाठी 2 ते 3 चमचे व्हिनेगर घ्या, बेकिंग सोडा घ्या आणि थोडं पाणी असं मिश्रण तयार करा. हे मिश्रण balcony त शिंपडा, त्यामुळे कबूतर येणार नाहीत आणि balcony ही अस्वच्छ होणार नाही. दुसरं, दालचिनी. कबुतरांना balcony त येण्यापासून थांबवण्यासाठी दालचिनीचा देखील वापर हा करू शकता. खूप सोपा उपाय आहे. यासाठी पाण्यामध्ये थोडी दालचिनी पावडर मिक्स करा आणि त्याच पाण्याने balcony मध्ये तुम्ही नियमित फवारणी करा. यामुळे balcony त कबूतर येणार नाही, शिवाय अस्वच्छता होणार नाही. तिसरं, चिकट पदार्थ. कबुतरांना balcony त येण्यापासून थांबवण्यासाठी चिकट पदार्थही वापरू शकता. आता यासाठी काय वापरू शकता तर मध हा एक ऑप्शन आहे, इतरही बरेच ऑप्शन्स तुम्हाला मिळू शकतात. चौथं, चमकदार गोष्टी, जी शाईन करेल किंवा रिफ्लेक्ट करेल ना अशा गोष्टी. balcony त चमकदार गोष्टी ठेवा. चमकदार गोष्टी असतील तर तिथे कबूतर जाणं टाळतात, त्यामुळे कबुतरांना रोखण्यासाठी फायदेशीर उपाय हा असू शकतो. पाचवं, पिजन नेट. आता आजकाल ना बाजारामध्ये पिजन नेट हे खूप अवेलेबल आहे, ज्याचा वापर करून पूर्ण balcony वर किंवा तर खिडकीला तुम्ही जाळीचं आवरण तयार करू शकता, ज्यामुळे कबुतरांना रोखणं हे सोपं होऊ शकतं. हे काही सोपे उपाय मी सांगितले, पण या व्यतिरिक्त तुम्ही कोणते उपाय करता कबुतरांना दूर ठेवण्यासाठी आणि balcony व्यवस्थित नीट ठेवण्यासाठी ते कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा, जेणेकरून जे कोणी हा व्हिडिओ पाहतायत ते कमेंट बॉक्ससुद्धा चेक करतील आणि त्यांना अजून काय काय नवीन आयडियाज नक्की मिळू शकतील. अशा पद्धतीने this video comes to an end. या व्हिडिओ व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणकोणत्या विषयांबद्दलचे व्हिडिओज बघायला आवडणार आहेत ते विषय कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.